नमस्कार, मी उज्ज्वला सगळ्यांचं स्वागत करते. आषाढी एकादशीच्या खूप खूप सर्वांना शुभेच्छा. आज आपण मिरची वडं बनवतोय अगदी सोप्या पद्धतीनं. गॅसवर मी कढई ठेवले, आपण बा शाबू भाजून घेऊया. भाजून म्हणजे नुसतं गरम करून घ्यायचा, म्हणजे वाटायला सोपं जातं मिक्सरमध्ये. शाबू थोडासा गरम झाला आहे, आता साईडला काढून ठेवूया. आता आपण भगर घेतले मी, वऱ्याच तांदूळ आहे त्याला कोण भगर बोलतो, कोण वऱ्याच तांदूळ बोलतं. आता आपण मिक्सरमधून बारीक करून घेणार आहे शाबूच तांदूळ आणि वऱ्याच तांदूळ. बारीक अशी पावडर बनवून घ्यायची. एकादस म्हणलं तिखट खायलाच लागतं आपल्याला, म्हणजे खाऊच वाटतं. उपवास असेल त्या दिवशी तर जास्त तिखट खावं वाटतं, बघा सपाक खावं वाटत नाही आपल्याला. एक बटाटा मी उकडून घेतलेला आहे, त्याची साल काढून घ्यायची. मिक्सरमधून पावडर पण मी बनवून घेतले. आता बटाटे साल काढून घेऊया. आपण किसणीन किसून घेणार आहे बटाटा. वड्याचं आतलं टिफिन बनवणार आहे, म्हणजे किसून घ्या तुम्ही, नाहीतर वाटून घ्या. म्हणजे असं पुरण वाटायचे चाळणीनं तुम्ही त्याच्यात पण वाटून घेऊ शकताय. कण नाही राहायला पाहिजे, बारीक झालं पाहिजे. कोथिंबीर घालले, आता तुमच्यासाठी मी कोथिंबीर घालते. एक लाल तिखट घातले एक चमचा, ही बेडगी पावडर आहे. चवीपुरतं मीठ घालले, एक मिरची घातली मी बारीक कट करून, जिरं घालले. सगळं मिक्स करून घेऊया. आणखी वड्याची टेस्ट वाढवण्यासाठी एक चमचा आपण दाण्याचा कूट घालतोय. ही वडं चमचमीत आणि तिखट पण होणार आहे, ते झणझणीत तोंडाला चव आणणार आहे ही एकादशीसाठी. आता आपण वडं बनवायचं त्याचं बेटर बनवून घेऊया. वरीचं आणि शाबू तांदळाचं पीठ मी बनवून घेतलेलं आहे. बारीक करून घ्यायचं पावडर. एक चमचा लाल तिखट घालूया, चवीपुरतं मीठ घालूया, कोथिंबीर घालूया. सगळीच कोथिंबीर घालतात तर आपण पण घालूया म्हटलं तुमच्यासाठी सगळ्यांसाठी. आता मिक्स करून घ्यायचं. आपण भज्याला कसं पीठ बनवतो तसंच बनवायचं. ही शाबू असल्यामुळे अजून पीठ आपलं फुगतं ही भिजल्यानंतर.
आता साईडला ठेवूया आपण ती. तर मिरची बघा अशा मी घेतल्या त्या मिरच्या, जास्त तिखट नाहीत ह्या मिरच्या, पोपटी कलरच्या. थोडासा देठ काढून घेऊया आपण. आतमधून असं चीर घ्यायची आणि जास्त बी असलं चमच्याने तुम्ही काढा, कमी आहे तर थोडं तर असं पण निघते आता झाडल्यानंतर सुरीने पण. सगळ्या मिरच्या अशा चीर पाडून घेतल्या आणि बी काढून घेतल्यात बघा, बी नाही त्याच्यात. ही मिरची जास्त तिखट नसते, मामूली तिखट असते. तर आपण आत वड्याच बनवलेलं सारण भरून घेऊया आपण मिरचीमध्ये, दाबून भरायचं जेवढं बसते तेवढं. हे सगळ्या मिरच्यात आपण भरून घेणार आहे. ही खूप वडं टेस्टी लागतात बघा तुम्ही मिरची वडं, आणि तोंडाला चव आणणार आहे ही. अशा पद्धतीने सगळ्या मिरच्या मी भरून घेतल्या त्या. आता एक चमचा तेल घालूया गरम केलेलं, तेल घालून मिक्स करून घेऊया. आता अशी मिरची डिप करून बुडवून घ्यायची आणि तेलात सोडायची. तेल गरम करायला ठेवले मी कढई गॅसवर, तेल आपलं आता गरम झालं आहे. एक एक मिरची सोडून घेऊया. ही मिरची वडं सगळ्यांनाच आवडणार आहे, तर तुम्ही पण नक्कीच उपासाला करून बघा एकादशीला. आता एक मिनिट भरून पलटी करायचं. वडं चांगलं खालच्या बाजूने तळलं पाहिजे तर म्हणजे मिरची पण आतून तळून निघते. आलटून पलटून घ्यायचं. पलटी करून घेतल्यानंतर आपण आलटून पलटून घेऊन व्यवस्थित तळून घ्यायचं. आता तळल्यात आपलं वडं काढून घेऊया आपण. दुसरी व्यास तशीच घालूया आपण पद्धतीने त्या सोडूया. तर अशा पद्धतीने मी सर्व वडं करून घेते. व्हिडिओ मोठा होतो म्हणून मी कमी कमी दाखवले तुम्हाला. तर सर्व वडं तळून घेतल्यात मी, असं चाळणीवर ठेवल्यात बघा.
खाली टिश्यू पेपर टाकून अजिबात तेलकट पण नाही झालं. एक तोडून दाखवते बघा, किती मस्त झाले बघा, छान झालं ते. दिसायला तर खूप सुंदर दिसते. रेसिपी आवडली लाईक करा, सबस्क्राईब करा. अशाच आपण नवीन नवीन रेसिपीमध्ये भेटू. उपवासासाठी, आषाढी एकादशीसाठी रेसिपी. धन्यवाद. Bye bye.